मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे आणि हा प्रॉब्लेम खूप माझ्या मैत्रिणीला येत आहे. आजकाल ब्लाऊजमध्येच खूप सारे असे डिझाईन वर्कचे येत आहेत आणि गळ्याची रुंदी खूप जास्त त्यामध्ये मिळत आहे. हा चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. चौतीस साईजसाठी ब्लाऊजची रुंदी, गळ्याची रुंदी ही खूप मोठी झालेली आहे. तर ही रुंदी कशी कमी करायची आहे मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. नवरीने मला वर्कची डिझाईन ही मागच्या साईडला घ्यायची सांगितलेली आहे. तर मागचा गळा हा मोठा घ्यायचा आहे. तर मी नवरीला पानगळा सुचवलेला आहे. गळ्याची रुंदी ही चौतीस साईजसाठी जास्त होणार आहे, तर ती कशी कमी करायची आहे तर मी सांगणार आहे. त्यामुळेच मी पानगळा सुचवलेला आहे. तर गळ्याची रुंदी ही कशी कमी करायची, डिझाईन कशीच न घालवता, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम Rani fashion designer या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्याला गळ्याचा सेंटर काढायचा आहे. आपण गळ्याला असे उलटे करून घेणार आहोत आणि एकमेकावर डिझाईन ठेवून घेणार आहोत, म्हणजे डिझाईन ही व्यवस्थित खालची आणि वरची एकमेकावर यायला हवी. आज मी जे ही ट्रिक सांगणार आहे ती आजपर्यंत तुम्हाला कुणीच सांगितली नसेल. खूप सोप्या पद्धतीने गळ्याची रुंदी आपल्याला कमी करता येईल आणि डिझाईन जशीच्या तशी राहील. तर बघा, आपल्याला सेंटर पॉईंट मिळालेला आहे. आता गळ्याच्या आकारावर मी चॉकनी आखून घेणार आहे, जेणेकरून उलट्या साईडने आपल्याला ही मार्किंग दिसेल. तर बघा, उलट्या साईडने आपल्याला मार्किंग दिसत आहे. आता ही मी अशी आखून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला गळ्याची मार्किंग आखून घ्यायची आहे. आता बरोबर सेंटर पॉईंटवर असे आपल्याला ब्लाऊजची घडी मारायची आहे. तरी बोटाने बघून घ्यायचं आहे की डिझाईन मागे पुढे तर झाली नाही ना. इथे मी व्यवस्थित बघून घेतलेली आहे. खालची डिझाईन आणि वरची डिझाईन एकमेकावर व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, बघायचे आहे गळ्याची रुंदी ही कितीने जास्त झालेली आहे. तर बघा, खालून आपल्याला कमी करायची नाही, वरती आपल्याला एक इंच अशी तिरकस लाईनमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, इथे तिरकस लाईनमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे इतकी रुंदी आता आपली कमी झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही किती व्यवस्थितरित्या आपली रुंदी कमी झालेली आहे. असे वाटतच नाही आहे की आपण इथे गळा कमी केलेला आहे. बघितल्यावर असे वाटत आहे की ही रेडीमेडच अशी डिझाईन आली होती. अशा पद्धतीने तुम्हाला जितका गळा कमी करायचा आहे तितके तुम्हाला तिरकस लाईनमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे. बघा किती सुंदर आपला गळा कमी झालेला आहे. आता ही जी वरची डिझाईन दिलेली आहे ती समोरच्या साईडसाठी दिलेली आहे, पण कस्टमरला ही डिझाईन मागच्या साईडला म्हणजे पाठीवर टाकायची आहे. पाठीसाठी या गळ्याची उंची कमी होत आहे, तर मी पानगळा सुचवलेला आहे. तर मी अस्तरवर पानगळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे आणि आता अस्तर आपल्याला असे डिझाईनला लावायचे आहे. तर ते कसे लावायचे आहे हे सुद्धा तुम्हाला इथे मी दाखवत आहे.
तर इथे बघू शकता पानगळा घेतल्यामुळे खालची थोडीशी डिझाईन कट होणार आहे, पूर्ण डिझाईन जाणार नाही आणि वरची डिझाईन तर कशीच कट होणार नाही, कारण की आपण ट्रिक वापरून रुंदी कट केलेली आहे, रुंदी कमी केलेली आहे. आता बरोबर सेंटर पॉईंटवर आपल्याला थोडीशी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून कपडा आणि डिझाईन इकडे तिकडे जाणार नाही, म्हणजे दोन्हीकडची डिझाईन व्यवस्थित येईल. आता चार नंबरच्या धाग्याने आपल्याला गळ्याला सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. तुमचा अस्तरचा कपडा इकडे तिकडे सरकून डिझाईन बिचकू नये त्यासाठी आपल्याला चॉकने सगळीकडून अशी मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई मारताना आपल्याला सोपे पडेल. आता व्यवस्थित आपल्याला चार नंबरच्या धाग्याने शिलाई मारून घ्यायची आहे. खूप साऱ्या मैत्रिणी काय करते, जशी डिझाईन आलेली आहे रेडीमेडची डिझाईन ही रुंदीला खूप मोठी असते, मग ते ब्लाऊज कुठलंही असो, ब्लाऊज जर कमी साईजचे असेल तर रुंदी आपल्याला दोन इंचच पाहिजे असते. त्यामुळे काय होते की गळा आपण तीच डिझाईन घेतो आणि गळा आपला मोठा होतो आणि गळा उतरतो. खूप साऱ्या मैत्रिणीचे जी रेडीमेडची ब्लाऊजची डिझाईन येते त्यांचे गळे हे उतरलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला ही ट्रिक ट्राय करायची आहे. या ट्रिकमुळे नक्कीच तुमच्या गळ्याची रुंदी कमी होते. तर मैत्रिणींनो, ही ट्रिक कुणाकुणाला माहीत होती त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा चार नंबरची इथे शिलाई मी मारून घेतलेली आहे. आता आपल्याला बघायचे आहे की व्यवस्थित डिझाईन दोन्ही साईडला आलेली आहे का. तर बघा इथे व्यवस्थित डिझाईन आपली आलेली आहे. आता आपण बारीक नंबरने धागा मारणार आहोत, म्हणजे बारीक शिलाई मारून घेणार आहोत. तर बघा इथे मी बारीक शिलाई मारत आहे. बारीक शिलाई मारून झाल्यावर आपल्याला आतमधला कपडा हा कट करायचा आहे. तर इथे आपली गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. आता मी बघणार आहे दोन्हीकडून डिझाईन व्यवस्थित आली का. तर बघा व्यवस्थित आलेली आहे. खाली आपण पाठीला एक शिलाई मारून घेतलेली आहे. तर बघा आता गळ्याच्या साईडला आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे. ज्या महिला प्रिन्सेस कट ब्लाऊज घालत नाहीत त्या महिला या वर्कची डिझाईन पाठीला टाकायची सांगतात, त्यामुळे जास्तीत जास्त डिझाईन ही कट होऊ नये, ती डिझाईन तुम्हाला गळ्याची सुचवायची आहे. जसे की हे पानगळा, पानगळ्यामध्ये बघा खालची डिझाईन एकदम कमी कट झालेली आहे आणि गळ्याची रुंदी या पद्धतीने आपल्याला कमी करायची आहे. तर बघा कमरेला मी खाली शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा कपडा सरळ करून घ्यायचा आहे. सरळ करून घेतल्यावर बघा किती सुंदर आपला गळा तयार होणार आहे.
आणि मैत्रिणींनो, दोन तीन दिवसा अगोदर मी दहा इंचाची बाही कशी कट करायची त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने ती बाही मी कट करून दाखवलेली आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरील देते. तर बघा किती सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे आणि गळ्याची रुंदी किती सुंदर पद्धतीने आपली कमी झालेली आहे. आता कमरेच्या साईडला आपल्याला वरतून एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा किती सुंदर आपल्या ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने गळ्याची रुंदीसुद्धा कमी झालेली आहे. पाठीला शिलाई मारून झाल्यावर आपल्याला गळा व्यवस्थित करायचा आहे आणि कानेकोपरे व्यवस्थित करून वरतून एक दाबटीप शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे गळ्याला कसेच कट केलेला दिसत नाही आहे, व्यवस्थित आकार आलेला आहे.